नमस्कार, मी प्रज्ञा तेली माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला चना डाळ घालून पालकची आमटी करून दाखवणार आहे. हे बघा, मी पालक घेतला, स्वच्छ निवडून साफ करून स्वच्छ धुवून घेतला आहे. इथे थोडीशी मी मेथी घालणार आहे त्याच्यामध्ये. हे बघा, थोडीशीच मेथी घेतली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि ही बारीक चिरून घेणार आहे. आणि याच्यासाठी थोडीशी चना डाळ घेतली आहे बघा, आणि ही चना डाळ मी वापरणार आहे. आता मी काय करते, हे पहिलं ना हे बारीक चिरून घेते, कोणतंही पालक चिरून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते मी. हा बघा, पालक बारीक बारीक चिरून घेतला आहे. इथे चणा स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याच्यात जरासं मी हळद टाकणार आहे, थोडीशी किंचितची हळद. पालकमध्ये पण थोडीशी हळद टाकणार. मी डाळ आणि पालक सेपरेट का लावला, का एका डब्यामध्ये येणार नाही ना एवढं, म्हणून मी सेपरेट लावलं आहे. ते एकत्र लावलं तरी पण चालेल. पालकमध्ये थोडंसं मीठ घालते आणि आता मी कुकरला लावून 3 शिट्या करून घेणार आहे. आणि सगळं एकत्रच कुकरला लावणार, मला भात पण लावायचं ना, मग सगळं एकत्रच लावणार आणि कुकरला लावून 3 शिट्या करणार. हे बघा, पालक आणि डाळ ना शिजवून झालेली आहे. हे बघा, हे शिजवून घेतलं. आणि त्यासाठी साहित्य काय घेतलं आहे, इथे कांदा घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, ओली मिरची, ओली कोथिंबीर घेतली आहे आणि आलं आणि लसूण क्रश करून घेतले, मालवणी मसाला, मिरची पावडर, गरम मसाला घेतला. इथे सिक्रेट गरम मसाला याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. थोडंसं बेसन घेतलं आहे, हळद, जिरं आणि राई आणि हिंग एवढं साहित्य घेतलं. आणि इकडे मीठ आणि तेल. इथे मी कढई तापत ठेवली आहे, तेल ओतते. तेल तापलं ना की याच्यात थोडीशी थोडीशी राई टाकायची. राई जास्त नाही टाकायची, थोडीशीच टाकायची राई. जिरं, चांगलं भाजायला द्यायचं. हे बघा, हे भाजतंय, भाजून घ्यायचं. कढीपत्ता आणि कांदा.
हे भाजून घ्यायचं व्यवस्थित. गॅस तिकडे बारीक ठेवलाय. तोपर्यंत काय करायचं, हे आहे ना, हे जरा चमच्याने एका साईडने थोडंसं सगळे नाही घ्यायचं, अर्धे करायचे यातले, चमच्याने जरा हे करून घ्यायचं. हे पण असं जरा घाटून घ्यायचं चमच्याने. मिक्सरावर बारीक नाही करायचं, तर ते मग एकदम ते हे होतं, पेस्ट तयार होते. तो कांदा भाजतोय तोपर्यंत ते हे करायचं, थोडंसं पाणी मी यात टाकते आणि एका साईडने असं थोडंसं स्मॅश करून घ्यायचं. जर तुम्हाला बेसन घालायचं नसेल ना तर यातली थोडीशी डाळ ना ह्याला लावायची, मिक्सरला लावायची, थोडीशी बारीक करून घ्यायची जर बेसन घालायचं नसेल तर. हे पण इकडे मॅश करायचं, दोन्ही चमच्यानेच मॅश करायचं, म्हणजे याचं टेक्स्चर ना चांगलं येतं. वर कांदा भाजलाय, आलं केलेलं आलं लसूण टाकते आणि आलं लसूण ना क्रश करूनच घ्यायचं, पेस्ट नाही करायची. ते दाताखाली आलं ना चांगलं लागतं. आणि भाजायला द्यायचं. ते भाजेपर्यंत आपण हे चमच्याने हे करून घ्यायचं. अर्धी डाळ अख्खी राहिली पाहिजे, सगळी बारीक झाली नाही पाहिजे, म्हणून एका साईडनेच करायचं. हे बघा, थोडासा हिंग टाकते. हे बघा, हे सगळं ढवळून घ्यायचं व्यवस्थित. हे बेसन टाकायचं आणि त्या तेलावर त्याच्यावर परतायचं, म्हणजे ते भाजलं पाहिजे तेलावर. बेसन टाकलं की काय होतं माहिती आहे, म्हणजे भाजी वेगळी पाणी वेगळं असं ते हे होत नाही, सगळं असं मिळून येतं सगळं व्यवस्थित. म्हणजे बेसन टाकायचं. जर नाही टाकायचं असेल तर ही डाळ थोडीशी घ्यायची, मिक्सरला तरी बारीक बारीक करून घ्यायची आणि ती घालायची. तुम्हाला जर बेसन घालायचं नसेल तर तुम्ही यात मिक्स डाळी पण घालू शकता. तुरीची डाळ, मुगाची डाळ, तुरीची मसूरची डाळ, चणा डाळ, अशी मिक्स डाळी पण घेऊ शकता.
आता मी हे मसाले घालते आणि तेलावर परतून घेते थोडंसं. थोडंसं मी ना तेल टाकते आणि करपले नाही पाहिजे, त्याला चिपकलं तर करपलं. बरोबर चांगले भाजले, चांगलं ढवळून घ्यायचं, एकजीव करायचं. आता गॅस फास्ट करते आणि थोडंसं याच्यात पाणी ॲड करायचं. हे बघा, ते मी पाणी गरम करत ठेवलेलं, ते पाणी घालते. हे बघा, गरम पाणी घालायचं आणि आपल्याला हवं तसं पातळ करून घ्यायचं, कारण आम्हाला हे भातावर पाहिजे आहे ना, म्हणून जास्त पातळ ठेवणार आहे. आणि त्याला आटवायचं मात्र पाणी टाकून, म्हणजे ते कसं मेंढलं जातं सगळं. आणि थोडीशी कोथिंबीर टाकते, थोडी कोथिंबीर मी नंतर टाकणार आहे. आणि ह्याच्यात मी बारीक चिरून कोथिंबीर पण टाकली आहे. थोडीशी कस्तुरी मेथी घेतली आहे, ह्याच्या हातात चुरायची आणि मग टाकायची, मग चव चांगली येते अजून. तर मी साहित्य दाखवताना मी दाखवली नव्हती, मग नंतर घेतली मी. नंतर गॅस बारीक करायचा आणि याला कड काढून घ्यायचा, चांगला बारीक घ्यायचं, मध्ये मध्ये फक्त चेक करायचं. आलेलं आहे, हे बघा, चांगला कड आलाय. हे बघा, आता मी गॅस बंद करते.
कोथिंबीर टाकते.
मी केलेली पालकची आमटी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.